नमस्कार मंडळी, मी तीन कांदे घेतलेत आणि ते आता आपण चिरून घेऊया बारीक. आणि कांद्यांवरून आठवलं, कालच्या व्हिडिओबद्दल सांगायचं होतं. काल मी तुमच्याबरोबर तेलाची व्हिडिओ शेअर केली होती. जर तुम्ही ती नसेल बघितली ना तर नक्की बघा. खूप गुणकारी आणि एकदम छान असं तेल आहे. एकदाच तुम्ही वापरलात ना तर लगेच केस गळायचे थांबतील. पहिल्याच दिवशी तुम्हाला इतका सुंदर रिझल्ट येईल आणि केस इतके शायनी होतील ना की तुम्ही विचारच नाही करू शकत. तर त्याच्याबद्दल मला काही प्रश्न होते की त्याच्यात आपण कांदा आणि लसूण वापरला आहे तर तेलाला तसा वास येईल का? आणि खरीच गोष्ट आहे, आपण तेल लावलं ते तर आपण बाहेर जाऊ शकत नाही, म्हणजे वास येतो केसांना ना, तर अजिबात येत नाही. बिंदास बनवा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी कांदे तीन घेतलेत मोठे मोठे आणि ते अगदी बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तर आता कढई ठेवले. मी रोज चिकन तुम्हाला नेहमी कढईत बनवून दाखवते, पण आज सुकं चिकन करायचं आहे ना तर मी आज कढईत करणार आहे. तर त्याच्यासाठी गरम मसाले घेतलेत, फक्त तमालपत्र घेतलेत, कढीपत्त्याची पानं, हिरवी वेलची आणि मोठी वेलची, लवंगा घेतलेल्या आहेत. आणि काळे मिरेची पावडर आहे ना, मी ती करूनच ठेवलेली असते घरामध्ये. काळे मिरे वाटून ठेवलेत ना म्हणून मी ते टाकणार आहे नंतर, तर तेव्हा दाखवेल तुम्हाला. तर आता कांदा आपला लवकर परतला जावा म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे, म्हणजे अंदाजाप्रमाणे जे असेल ते मीठ टाकलं आहे. आता आलं आणि लसूण आणि त्याच्यामध्ये तीन टमॅटे आहेत कापून घेतलेले आहेत आणि थोडेसे काजू. आता याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. थोडीशी हळदसुद्धा टाकली आहे, थोडीच टाकायची नाही तर मग चिकनला कलर येणार नाही म्हणून थोडीशीच हळद टाकायची. आता तोपर्यंत आपला जो कांदा आहे ना तो थोडासा परतला आहे आणि ही आहे काळे मिऱ्याची पावडर. तर मी पावडरच टाकते, कारण की मी जर का आपल्याकडे काळे मिरे असतील ना तर ते ना थोडेसेच वाटता नाही येत ना, तर त्याच्याऐवजी मी ती वाटून ठेवलेलीच आहे बाटलीमध्ये, म्हणजे कधी पण कामाला येते ना म्हणून तसं करून ठेवलं आहे मी. तर आता वाटलेली पेस्ट आहे तीसुद्धा आता आपण टाकून घेऊया आणि छान आता परतून घेऊया. आणि आता मी तेल वापरायचं कमीच केलेलं आहे. आणि हां, मला मला कालच्या व्हिडिओमध्ये ना बरेच प्रश्न होते की लाकडी घाण्याचं तेल कसं मागवायचं जर माझ्याकडून घ्यायचं असेल तर. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरून तुम्हाला सगळी माहिती मिळेल, त्याची प्राईस काय आहे वगैरे, आणि मग तू त्या तुम्ही त्याच्यावरून मागवू शकता. आता लाकडी घाण्याचं तेल याची किंमत तुम्ही ऐकून तुम्हाला असं वाटतं की ते खूप महाग आहे, पण खरं तर ते महाग नसतं. तुम्ही शेंगदाण्यांची किंमत बघा आणि त्यानंतर मग त्याच्यावरून विचार करा की आपल्याला खरंच जे तेल बाहेर मिळतं ते एवढं स्वस्त कसं मिळत असेल. तर शेंगदाणे जेव्हा तीन किलो से शेंगदाणे दळले जातात ना, तीन साडेतीन किलो, तेव्हा आपलं एक लिटर तेल पडतं. मग आपल्याला तितकं महाग भेटणारच ना. आणि तुम्ही जे रिफाईंड तेल वापरता ना तर ते रिफाईंड तेल बघा आपण वापरताना नेहमी जरा जास्त वापरतो, जास्त वापरावं लागतं. पण हे जे शेंगतेल आहे ना, तुम्ही एकच चमचा तेल वापरा, बघा भाजी इतकी छान तर होतेच आणि तितकीच पुरेशी असते म्हणून. आणि मग त्याच्यामुळे ना तुम्ही जे महिन्याला तुम्हाला जर पाच लिटर तेल लागत असेल ना तर तुम्ही जर का हे कोल्ड प्रेस तेल घेतलं ना, लाकडी घाण्याचं तेल, तर ते तुम्हाला तीन किंवा अडीच लिटरच लागेल.
तर मग आता ह्या हिशोबाने बघा. तर आता त्याच्यासोबत मी घावण करणार आहे. तर आता घावणे करण्यासाठी बघा तांदळाचं पीठ मी तुम्हाला वाटीमध्ये असं दाबून दाखवते. तांदळाचं पीठ कधीही दाबलं जात नाही, जसं गव्हाचं पीठ दाबलं जातं ना तसं. तर आता किती घेणार आहे मी, तर तीन वाट्या मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर आता हे थोडंसं दाबलं आहे, आता असं वरून वरून असं टाकलं नाही आहे, म्हणून मला किती वाटे पाणी लागणार आहे ते सांगते. कारण मी घावणे बऱ्याच वेळा तुम्हाला दाखवते दाखवते कारण की ज्या दिवशी मी जे बनवलेलं असतं ना मग मी तेच तुमच्याबरोबर शेअर करते ना, म्हणून बऱ्याच वेळा मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. आणि प्रत्येक वेळी नवीन नवीन एक टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करते की जेणेकरून तुमचे घावणे छानच छान बनले पाहिजेत म्हणून. तर आता मी तीन वाट्या तांदूळाचं पीठ घेणार आहे. चिकनसोबत घावणे खूप छान लागतात, खूप म्हणजे खूपच छान लागतात. तर मध्ये मी बनवले होते ना, पण मी त्यावेळी तुमच्याबरोबर शेअर नव्हतं केलं, पण मी सांगितलं होतं. तर बऱ्याच जणींची रिक्वेस्ट होती की आम्हाला पण दाखव तू जे काय बनवलं होतंस ते. तर आता मी त्यासाठी ते शेअर करते. तर आत्ता आपण तीन वाट्या पा पीठ घेतलं आहे ना, तर तीनच वाट्या आधी पाणी घ्यायचं किंवा मग चार वाट्या घ्यायचं. पण तुम्हाला सगळं मिळून हे जे पाणी आहे ना तर त्याच्यात दुप्पट लागणार आहे, म्हणजे जसं की सहा वाट्या लागणार आहे. सहा वाट्या पाणी टाकल्यानंतरसुद्धा तुमचं पीठ जर का सरसरीत नाही झालं असेल ना तर आणखीन एक वाटी वाढवायची, हळूहळू वाढवायची, अर्धी वाढवा आणि नंतर मग बघा की बाबा पीठ व्यवस्थित असं सरसरीत पडतं आहे का, मग त्या हिशोबाने आपण पाणी वाढवायचं. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, दुप्पट पाणी लागतं, म्हणजे तीन वाट्या पिठाला तुम्हाला सहा वाट्या पाणी लागणार. पण आत्ता मला ते सात वाट्या पाणी लागलं आहे. पूर्ण अशा सात वाट्या तुम्ही जर पाहिल्यात तर सात वाट्या पाणी आहे, त्याच वाटीने मोजून टाकायचं. जेव्हा तुम्ही चार वाट्या पाणी टाकलं ना तर मग हे असं आधी मिक्स करून घ्यायचं, कारण की मग गुठळ्या व्हायला नको. खरं तर तांदळाच्या पिठाचं कधीच गुठळ्या होत नाहीत, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं तर. हां, मी गेल्या वेळी तुमच्याबरोबर एक व्हिडिओ शेअर केली होती जेव्हा मी घावण केले होते, तर त्याच्यामध्ये मी दोन चमचे गव्हाचं पीठ टाकलं होतं. तर खरंच त्याने ना म्हणजे घावणे चांगले बनतात. आणि त्याच्या आधी मी तुमच्याबरोबर असं शेअर केलं की त्याच्यामध्ये तां म्हणजे चमचा एक चमचाभर ना तेल टाकायचं, तर तेल आणि पीठ दोन्हीही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता काय होतं ना माझ्याकडून आता हे व्यवस्थित पीठ टाकून झालेलं आहे, आता मिक्स करून झालं आहे. त्याच्यानंतर पण बघा पीठ घट्ट दिसतंय ना आपल्याला, तर हे जे घट्ट दिसतंय तसं ना राहिलं नाही पाहिजे. एकदम छान आपल्याला ओततानाच ना लक्षात येतं की हे पीठ घट्ट आहे का पातळ आहे. तर तसं ना मी जेवढं घेतलं आहे ना तेवढं तुम्ही घेऊ नका, जेवढं तुमच्या घरात लागतं ना तेवढंच तुम्ही घ्या. तर आता बघा किती छान असं माझं पीठ छानपैकी आता भिजवून झालेलं आहे. हे असं पीठ आपल्याला हवं आहे. आणि याच्यानंतरसुद्धा ना मला आणखीन ते घट्ट वाटत होतं बघा, हे सुद्धा आहे ना ते घट्टच आहे. मग मी आणखीन एक वाटी टाकली, म्हणजे सहा वाट्या टाकल्यानंतर मी आणखीन एक वाटी टाकली, सात ते साडेसात वाटी मला लागलं. जर तुम्ही पीठ असं जर असं दाबलं वगैरे ना मग असं ते लागणार जास्त पीठ.
तर आता ते पीठ माझं भिजून झालेलं आहे, त्याला वेळ नाही लागत, बाजूला ठेवायची काही गरज नाही लागत, लगेच तवा तापायला ठेवायचा आणि लगेचच करून घ्यायचं. पण आता मी चिकन करते, एका बाजूला तवासुद्धा ठेवला आहे तापायला, कारण की आता मी एका बाजूला घावणे करायला घेणार आहे. आणि तोपर्यंत आपला चिकनचा मसालासुद्धा भाजून झालेला आहे, परतून झाला आहे, मस्त शिजला आहे. आणि ते मी आता त्याच्यामध्ये चिकन धुवून स्वच्छ करून टाकलेलं आहे. तर आता ते परतून घेऊया. आणि बऱ्याच वेळा ना असं होतं की आपण चिकन टाकलं ना की जरासं परततो आणि लगेचच त्याच्यात पाणी टाकतो, तर तसं कधीच करायचं नाही. त्याने काय होतं ना, चिकन असं ना चोथ्यासारखं लागतं, व्यवस्थित शिजत नाही. पण छान शिजलं पाहिजे, एकदम मऊ आणि त्याच्यामध्ये सगळे मसाले मुरले पाहिजेत ना त्यासाठी. आणि खूप छान असं चिकन व्हायला पाहिजे आणि रब्बरसारखं म्हणजे असं चोथ्यासारखं न लागता एकसारखं चिकन छान व्हायला पाहिजे ना, तर त्यासाठी तुम्हाला चिकन छान भाजलं पाहिजे, म्हणजे मस्त परतलं पाहिजे सतत, म्हणजे पाच पाच मिनटं असं झाकून ठेवायचं मंद आचेवर आणि आरामात शिजू द्यायचं. आता तोपर्यंत आपलं एका बाजूला बघा तुम्हाला तवा दिसतोय, तर आता मी दुसरीकडे जेव्हा झाकून ठेवलं की मी घावणे करायला घेते, कारण की एकदा की कोणत्याही भाजीला वगैरे फोडणी दिली की मग मुलांना लगेच भूक लागते. मग पटकन एका बाजूला मी तवा ठेवला आहे, कारण आता चिकन शिजलं की मुलं ऐकणार नाहीत, पटकन जेवायला बसतील. आता ही पुदिन्याची पावडर आहे, पुदिन्याची पावडर मी घरात करून ठेवलेली आहे आणि याची व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तीसुद्धा बघा मी पावडर कशी बनवली आहे. पा आपल्याकडे नेहमीच पुदिना असतो तसं नाही, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे पुदिना आपल्याला मिळत नाही वगैरे. तर आता वरून मी कोथिंबीर पण टाकले. तर ती पुदिन्याची पावडर पुदिन्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग असते, तर खूप छान त्याने फ्लेवर येतो. चिकन असू देत तुमचं, ज्या भाजीमध्ये तुम्ही पुदिना वापरता ना त्याच्यामध्ये ही पावडर वापरा, खूप मस्त होते. म्हणजे एनी टाईम तुमच्या घरामध्ये पुदिना आहे असं समजून जा, म्हणजे असं एक बाटली भरून करून ठेवा. उन्हाळ्यामध्ये छान कडकडीत उन्हात वाळलेलं असेल ना, कोथिंबीर पण तसंच मी करून ठेवते, कारण कधी कधी ना असं होतं की कोथिंबीरसुद्धा मिळत नाही, मग ती कोथिंबीरसुद्धा खूप स्ट्रॉंग असते आपल्या घरात आपण केलेली. आणि कुठल्याही भाजून वगैरे करायची नाही, उन्हामध्ये वाळवायची छानपैकी आणि ती डब्यामध्ये भरून ठेवायची. आता हे घावणे जे आहे ते बघा, पाणी तुम्हाला ओततानाच तुम्हाला दिसते पाण्यासारखं एकदम छान. आणि हे जितकं पातळ असेल ना, म्हणजे खूपच जास्त पातळ करू नका, तुम्हाला मी बरोबर सांगितलेलं आहे की नेहमी दुप्पट पाणी टाकायचं. आणि कधी कधी ना असं होतं, तांदळावर असतं सगळं अवलंबून, जितका जुना तांदूळ असेल ना मग त्याला जरा जास्त पाणी लागतं, मग अडीच वाटी किंवा पावणे तीन वाटी इतकंच पाणी घ्यायचं, तीन वाट्या वगैरे घेऊ नका, ठीक आहे. मग आता बघा तव्यावरती घावण टाकल्यानंतर लगेच झाकून ठेवायचं असतं, पण माझ्याकडे ना हा जो तवा आहे ना तो नॉनस्टिकचा आहे आणि तो ना खूप मोठा आहे, माझ्याकडे तेवढं मोठं ताट नाही आहे, मग मी झाकत नाही.
जर का घावण्याच्या भांड्यावर केलं ना तर ते त्याच्यासाठी झाकण आहे, त्याच्यात खूप छान होतात, पण त्याच्यात खूप छो छोटे छोटे बनतात ना, मग त्याला खूप वेळ लागतो. मग आता जेव्हापासून मी हे भांडं घेतलं ना तर त्याच्यावरच करते. आता तोपर्यंत आपलं चिकनसुद्धा मस्तपैकी शिजलं आहे आणि मी सारखं झाकून पाच पाच मिनटानंतर ते बघते आहे. तर चिकन छान शिजलं आहे तोपर्यंत आणि आपले घावणेसुद्धा बघा वर सुकलं ना की बघ आजूबाजूच्या कडा आहेत ना त्या सुटायला लागतात आणि कडा सुटला ना मगच आपण त्याला ना हे उलतानं लावायचं, नाही तर जिथे तुम्ही उलतानं लावणार ना तिकडचा भाग ना तुटून निघेल. तर तसं व्हायला नको म्हणून छान सुकलं पाहिजे, कडा बाजूने सुटल्या पाहिजेत तेव्हाच मग उलटवायचं. आणि मग आता मी दोन्ही बाजू माझ्या शिजून झालेल्या आहेत, चांगल्या भाजून झालेल्या आहेत. मग आता मी त्याची घडी करून घेते आणि आता चला वाढून घेऊया, कारण चिकनसुद्धा शिजलेलं आहे. चला तर मग एका बाजूला घावणेसुद्धा तयार होतात आणि दुसरीकडे चिकनसुद्धा शिजत आहे. कारण घावणे करायला शेवटी भाकरी तरी ना लवकर होते, पण घावणे करायला जरा वेळच लागतो. मग त्यापेक्षा दोन्ही बाजूला करायला घेतलं ना तर पटापट जेवण होतं. तर आता मी एकीकडे घावणे करायलासुद्धा घेतलेले आहेत आणि चिकनसुद्धा आता शिजलं आहे, आता जेवण वाढून घेऊया. तर परत एकदा घावणे तुम्हाला व्यवस्थित दाखवून घेते. तर आता मी ओतलं आहे मिश्रण तव्यावर. तवा नेहमी जेव्हा आपण मिश्रण ओततो, जर तुम्ही गॅस मिडियम ठेवला किंवा स्लो जरी ठेवलात ना तरीसुद्धा अशी जाळी पडणार नाही आणि ते व्यवस्थित शिजणार नाही. तवा छान तापलेलाच पाहिजे. नंतर लगेच त्याला थोडंसं तेल लावा. कांद्याच्या कांदा अर्धा कापून त्यानेसुद्धा तुम्ही सुरीने लावलत ना, म्हणजे कांदा लावलात जर तव्याला तरीसुद्धा घावणे चिटकत नाहीत तव्याला आणि छान होतात. तर आता मी या ब्रशनेच तेल लावलेलं आहे आणि बघा घावण्याला छान जाळी पडली. मग दोन्ही बाजूला मी भाजून घेतलेला आहे. दोन्ही बाजू छान भाजल्या म्हणजे वरची जी बाजू आहे ना ती चिकट राहिली नाही पाहिजे आणि जी उलटवलेली बाजू त्याचं चिकट नाही राहिली पाहिजे. म्हणजे समजा तुम्ही एक बाजू उलटवलीत ना पहिलीवाली आणि नंतर आता हा दुसरी बाजू आहे ना तेव्हासुद्धा दोन्ही बाजूनी छान भाजलं पाहिजे, नाहीतर मग ते चिकट होतात. आणि म्हणजे आता ही घडी घातली आहे ना तरीसुद्धा ती घडी तुम्ही उघडलीत ना तरीसुद्धा ती चिकट नाही झाली पाहिजे. याचा अर्थ की आपले घावणे खूप छान झालेत. तर आता मी ही तुम्हाला आता उघडून दाखवलं नाही आहे या व्हिडिओमध्ये, कारण की माझ्या फोनमध्ये स्पेस ना कधी कधी स्पेस संपून जाते, असं होऊन जातं ना. तर आता आपले हे घावणे सगळे तयार आहेत आणि तुम्ही बघताय बाजूला चिकनसुद्धा रेडी आहे आणि आपले घावणेसुद्धा रेडी आहेत. चला तर मग आपण आता जेवण वाढून घेऊया. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. आत्ता हे जे चिकन आहे ना याच्यामध्ये मी अजिबात पाणी टाकलं नव्हतं. जेव्हा मसाल्याचं जे भांडं आहे ना ते धुवून जे इतकं पाणी म्हणजे अर्धी वाटी पाणी फक्त मी टाकलं आहे. आणि जेव्हा कुकरमध्ये टाकलं ना तर याला ना रस्सा येतो जरा, पण जर कढईमध्ये केलं ना तर मग ते असं सुक्कं होतं. पण माझ्या मुलांना आज हे सुक्कं चिकन खायचं आहे आणि मी असं सुक्कं चिकन दाखवलं नव्हतं ना म्हणून मी हे सुक्कंच केलेलं आहे आणि एकदम मस्त असं झालं आहे. आणि त्याच्यासोबत घावण खूप छान लागतात, तर तुम्हीसुद्धा नक्की करून खा.
चला तर मग बाय, परत भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हालासुद्धा ही रेसिपी आवडली का नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा याच्या आधीसुद्धा केल्यात का, करून खाल्ली आहेत का, तर तसंसुद्धा नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय, परत भेटूया.